नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी लोखंडी तव्यामध्ये, खोलगट तव्यामध्ये करताना कोणती कोणती काळजी घ्यायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि भाकरी आपली कशी मस्त टमटमीत फुगते तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि आपलं काही कारणास्तव ही भाकरी अशी मध्येच फाटली जाते, ती व्यवस्थित फुगत नाही, तर तिचंही कारण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासोबत हे मी पिठलं बनवलेलं आहे लोखंडी तव्यामध्येच, तर तेही तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. काही टिप्स पण दिलेले आहे त्याच्यामध्ये. तर चला आपण सुरुवात करूया. तर इकडे गॅस पेटवलेला आहे, तवा ठेवलेला आहे गॅसवरती, परात घेतलेली आहे. आता परातीमध्ये मी पीठ चाळून घेणार आहे. तर एकदम 4 भाकरीचं पीठ मी एकदमच घेणार आहे, कारण हे पिठाला जरा जास्त दिवस झालेले आहेत, त्याच्यामुळे हे पीठ ना इरी गेलेलं आहे म्हणतात. इरी गेलेलं म्हणजे त्याची कस निघून गेलेली आहे. तर ही भाकरी जर आपण करायला गेलो ना तर आपली भाकरी चिरणार. तर त्यासाठी मी आता काय करते, इकडे तवा ठेवलेला आहे ना गॅसवरती, तर या तव्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे आणि गरम पाणी या पिठामध्ये मी टाकणार आहे. तर हे अर्धी पाऊण वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता हे गरम झालेलं आहे पाणी, आता हे आपण पिठामध्ये घालायचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपली भाकरी थापताना चिरणार नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत होणार. तर आता हे गरम पाणी टाकल्याच्या नंतर चमच्याच्या साहाय्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने करायला गेला तर हाताला चटके बसू शकतात. आणि असं थोडंसं मिक्स झालं की मग तुम्ही हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करा अशा पद्धतीने. आणि आता आपण हे साधं पाणी जे भाकरीला घेतो ते पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, आता हे गरम पाणी घातल्यामुळे पिठाला आपला चिकटपणा थोडासा येतो, त्याच्यामुळे आपली भाकरी व्यवस्थित थापली जाते. ते लागेल असं थोडं थोडं पीठ पाणी घेऊन मी हे पीठ मळून घेते. अंदाजे 4 भाकरी तरी होतील या पिठाच्या, आणि मला 3 ते 4च भाकरी करायच्या आहेत, त्याच अंदाजाने मी पीठ घेतलेलं आहे. आता हे मळून झालेलं पीठ आहे ते मी एका डिशमध्ये काढून घेते. आता हे बाकीचं राहिलेलं हे पीठ व्यवस्थित मी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे.
चिकटपणा छान आलेला आहे पिठाला, त्याच्यामुळे आपली भाकरी मस्तच होणार आहे. बघू शकताय तुम्ही. पण याच्यामध्ये काही गोष्टी असतात की आपला तवा व्यवस्थित तापला जात नाही. भाकरी फाटायचं कारण म्हणजे एकतर तवा आपला व्यवस्थित तापला नसेल किंवा आपण भाकरीला वरून पाणी लावतो ना तर ते पाणी व्यवस्थित सुकलं नसेल तरीसुद्धा आपली भाकरी अशी व्यवस्थित फुगत नाही. तर त्यासाठी काय करायचं, जास्त पण पाणी लावल्याच्या नंतर जास्त पण भाकरी सुकवून घ्यायची नाही. जर तुमची भाकरी पूर्ण सुकली असेल तर ती सुद्धा तुमची भाकरी त्याला भाकरी सालजली असं म्हणतात, तर तुमची भाकरी अजिबात फुगणार नाही. तर मी गोळा करून घेतलेला आहे पिठाचा. सुकं पीठ घेते परातीमध्ये आणि डायरेक्ट हा गोळा ठेवून आपण भाकरी आपल्याला व्यवस्थित थापता येणार नाही, म्हणून थोडंसं हाताला सुकं पीठ लावून असं दोन्ही हाताने मी असा हा गोळा, पिठाचा गोळा थोडासा असा मोठा करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला थापायला सोपं जाईल. सुकं पीठ हाताला लावून घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची. तुम्ही दोन्ही हाताने पण थापू शकता. मला सवय आहे एका हाताने थापायची, तरी भाकरी आपण थापून घेऊया. इकडे तवाही आपला व्यवस्थित गरम होतोय. सगळीकडे एकसारखी थापली जाते भाकरी, कारण बोटाच्या साहाय्याने मी किनारी आणि आपला हाताचा पंजा असतो तिथे मध्ये अशी फिरवताना ते मध्ये थापली जाते, त्याच्यामुळे एकसारखी सगळीकडे थापते भाकरी, मध्ये जाड किंवा किनारीला पातळ अशी होत नाही. तर झालेली आहे आपली भाकरी थापून, बघू शकता परात गच्च भरून झालेली आहे भाकरी. आता ही अशी भाकरी उचलून जे एक्स्ट्राचं सुकं पीठ लावलेलं असतं ना ते झटकून घ्यायचं आहे आणि भाकरी आपल्याला तव्यात टाकायची आहे. इकडे दुसऱ्या भाकरीचं पण पीठ मळायला घेतलंय, पाणी लावून घेते भाकरीला. आता खोलगट तवा असल्यामुळे कधी कधी काय होतं, जे आपण पाणी जर समजा जास्त घेतलं ना तर ते असं मधोमध पाणी उतरलं जातं, ओलसर असं असतं ते, आणि मग पाणी तिथे जर जास्त असेल तर आपली भाकरी पलटी केल्याच्या नंतर व्यवस्थित शेकली जात नाही. आता भाकरी पलटी करून घेते आणि इकडे हे पीठ मळून भाकरी थापून घेणार आहे. सेम पहिल्या भाकरीला केलं तसंच गोळा करून घ्यायचा, सुकं पीठ घ्यायचं आणि दोन्ही हाताने असा गोळा थोडासा मोठा करून भाकरी थापून घ्यायची आपल्याला. आपली इकडे भाकरी थापेपर्यंत वरची भाकरी शेकली जाते.
आता भाकरी पलटी करून घेऊया. आता हे पलटी करतानाच कळतंय मला एकदम लवचिक भाकरी आहे, कडकपणा नाही आहे याच्यामध्ये, ती व्यवस्थित शेकली गेलेली नाही आहे. तर बघूया आपण ही भाकरी फुगते का. बघा पलटी करताना पण ती भाकरी एकदम लवचिक वाटते. आता जिथे मी हात ठेवलेला आहे तिथे भाकरी आपली थोडीशी कच्ची वाटते, तिथे पाणी राहिलेलं आहे, त्याच्यामुळे बरोबर तिथेच आपली भाकरी फाटणार आहे आणि भाकरी आपली फुगणार नाही आहे. आता ही भाकरी मी पलटी करून घेते आणि बरोबर जिथे आपल्याला थोडीशी कच्ची वाटते तिथे मी दाबून घेतलेले, तर भाकरी आपली हाताने सरकली जात नाही, बघू शकताय चिटकून बसते, थोडीशी शेकली गेलेली आहे. तर बघूया आता फुगते का. पूर्ण तर फुगणार नाही ही भाकरी. आता दुसरी भाकरी मी तव्यामध्ये टाकून घेते. सेम त्याच पद्धतीने पीठ असं झटकून घ्यायचं आहे आणि भाकरी तव्यामध्ये टाकायची, पाणी लावून घ्यायचं. पाणी सुकत आलं की भाकरी आपली पलटी करून घ्यायची आहे. आता हे पण पीठ मी व्यवस्थित मळून घेणार आहे. तर मागच्या साईडने आपल्याला 2 ते 3 मिनटं तरी भाकरी व्यवस्थित शेकली गेली पाहिजे. तर आता ही भाकरी पलटी करताना बघा कडक आहे जरा, असं लवचिकपणा नाही, तव्यामध्ये अशी स्ट्रेट उभी राहते, बघू शकता. तर ही 100% आपली भाकरी फुगणार आहे. तर बघू शकता आपली भाकरी कशी फुगते ती, मस्त अशी टमटमीत भाकरी फुगलेली आहे, छान झालेली आहे भाकरी.
आता ही थापून घेतलेली ही पण मी टाकते तव्यामध्ये, पाणी लावून घ्यायचं वरून. आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी त्या भाकरीवरती मी थोडंसं असं पाणी ठेवलं होतं की आपली भाकरी का फुगत नाही, तर हे दाखवण्यासाठी मी ते केलेलं आहे म्हणून, नाहीतर तुम्ही एरवी माझ्या बाकीचे व्हिडिओ बघू शकता माझ्या भाकरी कशा असतात ते. तर व्यवस्थित आपलं पाणी सुकलेलं आहे सगळ्या बाजूने. आता भाकरी पलटी करून घेऊया. ही पण भाकरी व्यवस्थित शेकली गेलेली आहे मागच्या साईडने. आता ही पण भाकरी बघा कशी फुगते ती. तर अशा काही गोष्टी म्हणजे हे अनुभव आहे आम्हाला, त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी सांगते. पण व्यवस्थित मला कसं सांगायला जमतंय, जसं सांगायला जमतंय तसंच मी सांगते, तर समजून घ्या काही गोष्टी. ही पण भाकरी आपली बघा कशी मस्त फुगलेली आहे. आता शेवटची भाकरी जरा छोटी झालेली आहे या तीन भाकरींपेक्षा, तिलाही पाणी लावून घेऊ आपण आणि भाकरी पलटी करून घेऊया. आता ही पण भाकरी बघा व्यवस्थित शेकलेली आहे, ही पण आपली फुगणार आहे. बघू शकता मंडळी कशी भाकरी फुगलेली आहे ती. आता भाकरी आपल्या झालेल्या आहेत. आता त्याच तव्यामध्ये मला पिठलं बनवायचं आहे. तर पिठलं बनवण्यासाठी मी ही अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, एक मध्यम आकाराचा कांदा हे सम्राट बेसन घेतलेलं आहे, रेडीमेडच आहे. आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या 5-6 घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, हिंग, चवीनुसार मीठ, जिरं आणि हळद.
तर सगळ्यात आधी आपण एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेऊया. आता याच्यामध्ये मी पाणी घालते, अर्धा ग्लास इतपत पाणी मी टाकलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित पीठ आपण मिक्स करून घेऊया, गाठी फोडून घेऊया. व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे हे पीठ. इकडे मी तो कांदा कट करून घेतला आहे, कोथिंबीरही कट करून घेतलेली आहे, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. आता हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे मी खलबत्त्यामध्ये जाडसर असं कुटून घेणार आहे. जास्त बारीकही करणार नाही, असं जाडसरच ठेवणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता. तर झालेले आहे मिरची आणि लसूण कुटून आपला, आणि पीठही आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता. तवा जरा पुसून घेते, भाकरी केलेल्या आहेत त्याच्यावरती म्हणून. याच्या आधी पण मी हाटून केलेलं पिठलंही बनवलेलं आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तेही बघून घ्या. एक पळी तेल घालायचं आहे, कढीपत्ता घालते. तुम्हाला मोहरी आवडत असेल तर मोहरी तुम्ही टाकू शकता. आता हे हिरवी मिरचीचा ठेचा आपण बनवलेला तोही तेलामध्ये टाकायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता थोडंसं हिंग घालतेय. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर येईपर्यंत. अशा पद्धतीने आपला कांदा मस्त भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये हळद टाकते अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये मी एक ग्लास इतपत पाणी टाकणार आहे. तुम्हाला पिठलं किती बनवायचं आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. आता हे आम्हाला 3 माणसांना पुरेल इतकं पिठलं होईल हे बरोबर. तर पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मस्त पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकता. आता गॅस कमी करायचा आहे आपल्याला आणि हे मिक्स केलेलं बेसन याच्यामध्ये ॲड करून लगेच हलवून घ्यायचं आहे. लगेच गाठी होऊ शकतात, म्हणून एका हाताने आपण पीठ टाकलं की लगेच उलटण्याने असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे वरून थोडंसं पाणी टाकणार आहे, आपलं बेसन शिजायला हवं म्हणून एक्स्ट्रा पाणी थोडंसं टाकावंच लागेल. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपण हे पिठलं शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनी मध्ये मध्ये चेक करायचं. तर झालेलंच आहे आपलं पिठलं. कोथिंबीर घालूया वरून, मिक्स करून घेऊया सगळं. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आपण 1 मिनिटभर तरी वाफ काढून घ्यायची आहे. तर मंडळी मस्त आपलं पिठलं तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, खायला आता तयार आहे. तर मस्त अशी गरमागरम आपल्याला ज्वारीची भाकरी टम्म फुगलेली आणि गरमागरम पिठलं. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.